गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पाचं नाव घेऊन राईडला सुरुवात केली.
बोलतच नाही.
बरेच दिवस झाले व्हिडिओ आला नव्हता, म्हटलं काहीतरी एक छोटासा व्हिडिओ टाकूया. तर म्हटलं कुठे जायचं, तर डिसाईड केलं की जवळच आपण ट्रेकला जाऊया कुठेतरी, म्हणजे मॉर्निंगच्या टाईममध्ये ट्रेक होऊन जाईल आणि आफ्टरनूनला घरी. सो डिसाईड केलं पनवेलला जायचं, पनवेलला कर्नाळा किल्ल्यावरती. सो सकाळी थोडा नेहमीप्रमाणे लेट झाला आपल्याला, सहा वाजले उठायला. सहा वाजता उठून सात वाजता निघालो आणि आता तुम्ही बघताय हा नजारा आठ वाजताचा अराऊंड आहे. सो सो ऑलमोस्ट आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. तो कर्नाळाचा आपण ग जेव्हा गावावरून वगैरे येतो पनवेलला रस्त्याला आपला जो सुळका दिसतो त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. सो ऑलमोस्ट एक दोन मिनटावरती आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि हा बघा तुम्हाला जो हे हे जे दिसतंय लेफ्ट हँड साईडला, हा कर्नाळ्याचाच स्टार्टिंग पॉईंट आहे. ओके, सो आता हे बघा समोर तुम्हाला हे जाळ्या वगैरे लावल्यात ह्या माकडांसाठी आहेत, जेणेकरून माकडं वगैरे येऊ नयेत, त्यांना त्रास पोचू नये काही. आणि आणि माकडांना रस्ता क्रॉस करण्यासाठी जसं माणसांना ब्रिज बांधून दिला तसं इथे बघा जाळी बांधून दिलेली आहे. आणि शेवटी आपण लेफ्ट मारतोय, कर्नाळा पक्षी अभयारण्य आलेला आहे. आणि आता इथून माकडं दिसायला सुरुवात होतील. पहिलाच बघा लेफ्ट साईडला माकड आलेला आहे,
लाल.
जोडीच बसलेली आहे रे. सो तिकीट वगैरे काढली, फिफ्टी रुपीज तिकीट आहे. प्लस जर का तुम्ही व्हेकल वगैरे आणली असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस रुपये ते लोकं घेतात. It's depend on the vehicle. So enter केला, पहिलीच वाघाची मावशी आपल्याला दिसली, आमच्या स्वागतासाठी उभी होती. सो कर्नाळा ट्रेकला जाण्यासाठी आम्ही सुरुवात केली. एंट्री करताना तुम्हाला लेफ्ट साईडला जायचं आहे. लेफ्ट साईडला तुम्हाला कर्नाळा किल्ल्याकडे जायचा रस्ता भेटेल.
फ्लेमिंगो बघ.
आणि राईट साईडला बघा हे पक्षी लावलेले आहेत, त्यांना काय म्हणतात वगैरे, फ्लॅमिंगो. काय म्हणतात फ्लॅमिंगो, नाव लक्षात ठेवा. ॲक्च्युली इथे येत नाहीत, हे ऐरोलीला तुम्हाला जास्त बघायला भेटतील. तिकडे एक स्पेशल त्यांना एक बोटने वगैरे तुम्ही जाऊन बघू शकता.
बोलणार कोण?
सो असं एक बारीक रस्त्याने आम्ही निघालो चालत चालत.
हां, कुठे?
आता तर मी स्वेटर घातलेलं आहे, थोड्या वेळानंतर काढणार आहे.
म्हणजे
आणि ट्रेकला सुरुवात केली. सो इथे आल्यावरती एक तुम्हाला पहिली टा पाण्याची टाकी लागेल, त्यावरती तुम्हाला लिहिलेलं आहे डिस्टन्स किती आहे ते.
दोन किलोमीटर, दोन पॉईंट पंधरा.
So around two point five किलोमीटरचं हे डिस्टन्स आहे. सो जास्त गरम होऊ नये म्हणून मी जे स्वेटर आणलं होतं घालून, ओके, थंडी वाजेल म्हणून, थंडी त्यांना वाजे वाजली नाही पण ठीक आहे. गाडीवरून येताना एक धुरला वगैरे आपल्या अंगावरती उडत नाही, त्याच्यापासून एक बचाव होऊ शकतो. सो मस्त कमरेला बांधून सुरुवात केली चढायला.
काहीतरी बोल, चालतोस का नुसतं? काहीतरी बोल.
आणि बघू शकता मस्त पावर संपलेली आहे माझे, एक थोडाच चाललो आहे, कसं तरी आपला पायावरती हात ठेवून दोन चार पायाने चढतो आहे.
एक प्लस बेनिफिट म्हणजे ना, आम्ही पाण्याची बॉटल वगैरे काय सोबत, म्हणजे आमच्याकडे बॅग वगैरे वजन काहीच नव्हतं. सो ते एक प्लस बेनिफिट होता. सो आम्ही चढू शकत होतो छान असं. अ फ्यू मोमेंट्स लेटर.
पुन्हा जायचं का ट्रॅकिंगला?
जाणार ना, जाणार मी.
असा
चार पाय नाही.
तिथं तू इथे आलास कर्नाळ्याला, जो की
ॲक्च्युली माझ्यासाठी हा फर्स्ट ट्रेकच होता आणि आम्ही गेला होता ट्रेकला अगोदर, रायगड वगैरे करून आला आहे तो.
पाऊचल तरी
हा उचल म्हणजे पागल.
सो फायनली आम्ही ट्रेकच्या एकदम नाईंटी पर्सेंट ट्रेक कवर केला, फक्त दहा टक्के चढायचं आहे.
लांब आहे.
हा व्ह्यू बघू शकता, वरून जो नजारा दिसतो ना, वा. सो हा आहे पूर्ण नजारा आणि हा आहे दहा टक्के उरलेला ट्रेक.
एक्सपिरियन्स खूप छान होता. दमलोय हा, पण ना ट्रेक कंप्लीट केलाय. हा, आता उतरताना काय होणार काय माहिती नाही. हा बघा,
पनवेलवरून येताना आपल्याला जो अंगठ्यासारखा थंब दिसतो ना, तो जवळून बघा कसा दिसतोय.
थोडं थोडं चालेल.
हाच आहे तो थंबसारखा दिसणारा डोंगर आणि आम्ही याच्यावरती पोचलेलो आहोत. बांधकाम वगैरे थोडं हे झालेलं आहे, डागडुजी केलेली आहे याची. सो फायनली ट्रेक कंप्लीट केलेला आहे. आम्ही ह्यामध्ये कसं आहे, आम्ही सकाळी मॉर्निंगला जेव्हा आलो तेव्हा ना खाली हॉटेल वगैरे चालू नव्हते. मोस्ट ऑफ the नंतर लोकं जे आले ना ते मस्तपैकी नाश्ता वगैरे करून आले आणि लिटरल आम्ही बघितलं तर त्यांना वोमिटिंग वगैरे झाली. अर्धे एक फिफ्टी पर्सेंट पण ट्रेक नसेल कंप्लीट केला आणि वॉमिटिंग वगैरे सुरू झाली. सो तुम्ही नाश्ता वगैरे करून चढायला सुरुवात करू नका, आपलं पोट भरलेलं असतं आणि मग ते वरती नाही शक्यता होऊ शकते. ओके, सो सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंगच तुम्ही यायचा प्रेफर करा. नंतर ऊन पण जास्त लागतं, चक्कर वगैरे असं डिहायड्रेशन जास्त नको व्हायला तुम्हाला, त्यासाठी सांगतो आहे.
चल तर.
काय आहे? पाणी पाहिजे.
बघा, दहा साडेदहा झालेत आणि आता ह्यांनी सुरुवात केली आहे ट्रेक चढायला. मग कशी हालत होणार यांची? म्हणून लवकरात लवकर या, लवकर उठा आणि लवकरच ट्रेकला सुरुवात करा, म्हणजे तुम्ही टायमिंगला वरती जाल आणि छान असं तुम्ही व्ह्यू बघू शकता.
आम्ही सगळं ब्लर करतो.
थंड वातावरण असतं, उन्हात जाऊन मजा नाही.
चल चल, मधून चल पाहिजे तर.
बघा, उतरताना किती स्पीडमध्ये उतरतो, चढताना एवढं चढलो पण नसेल मी. पण छान होता एक्सपिरियन्स, ओव्हरऑल एक्सपिरियन्स तसं बघायला गेलं तर मला मस्त वाटलं, छान वाटलं. म्हणजे ज्यावेळेला आम्ही घरी होतो.
आपण राईट नाही आलो ना?
इथून आलेलो मधनं.
हे एवढे हे झाडं आहेत म्हणून हे टिकून राहिले, नाही तर चढायची मती नव्हती याच्यावरती. हा ना, कसल्या पायऱ्या आहेत बघ.
मारोडी.
हा ये, पाय तोडून घे मारबडे.
अशी मारायची. इथून पण मारोडी सेम. तिथे पाहिजे त्या दगडावरती.
आणि तिथे पाय देईन मी.
नको, राहू दे, तुझं वजन आहे, चल. वाकूनच उतर.
कसा उतरलो
असं उतरायचं रे नुबडे.
तुझा व्हिडिओ.
अरे मी ट्रिक दाखवली रे कसं उतरायचं ते, सगळ्यांना असं जमणार नाही ना.
माझं काय करायचं?
चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thanks for watching, bye bye.